मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
स्वातंत्र्य सेनानीच्या जन्मस्थळाचा प्रशासनाला विसर. येवल्यातील जन्मस्थळ व पुतळा धुळीच्या विळख्यात. सोळा फेब्रुवारी अठराशे चौदा या दिवशी महान सेनानी स्वातंत्र्यवीर सेनापती तात्या टोपे यांचा जन्म येवल्यातील पावनभूमीमध्ये झाला. अठराशे सत्तावन्नच्या पहिल्या उठावात सिंहाचा वाटा उचलणारे तात्या टोपे यांची जन्मभूमी असलेल्या येवल्यातील जन्मस्थळी अर्धाकृती पुतळा उभारण्यात आलाय. मात्र आज तात्या टोपे यांचा जन्मदिवस असून सुद्धा त्या ठिकाणी प्रशासनानं कोणतीही स्वच्छता केली नसून साधा दहा रुपयांचा हार देखील तात्या टोपे यांना अर्पण करण्यात आला नाही. म्हणूनच S K nine Yeola न्यूजच्या वतीनं पालिकेला जाग येण्यासाठी या ठिकाणी तात्या टोपेंना हार अर्पण करण्यात आलाय. याबाबत आढावा घेतलाय आमचे संपादक सुदर्शन खिल्लारे यांनी.
सोळा फेब्रुवारी अठराशे चौदा स्वातंत्र्यवीर सेनापती तात्या टोपे यांचा जन्म झाला आणि ज्या ठिकाणी जन्म झाला ती येवल्याची पावनभूमी आणि त्यांचं जन्मस्थळ या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी तात्या टोपेंचा अर्धाकृती पुतळा आहे. मात्र आज दोनशे दहा वर्षानंतर ज्यांच्या बलिदानाचा विसर येवला प्रशासनाला पडलाय का, हा सवाल आता निर्माण झालेला आहे. कारण की आज त्यांचा जन्मदिवस असून सुद्धा या ठिकाणी जी जन्मस्थळ आहे ते कुठल्याही प्रकारे स्वच्छ करण्यात आलेलं नाही. साधा पालिकेला या ठिकाणी तात्या टोपेंच्या पुतळ्याला एक हार अर्पण करावा याचं सुद्धा भान राहिलेलं नाही. अनेक या त्यांचे काही पूर्वज आहेत, मध्य प्रदेशमध्ये आहेत, काही तात्या टोपेंच्या पाऊलखुणा येवल्यामध्ये आहेत. मात्र पालिका प्रशासनाला याची कुठलीही दखल राहिलेली नाही की ज्या सेनापतींनी अठराशे सत्तावन्नचा पहिला उठाव केला, स्वातंत्र्याची स्वप्न आपण अठराशे सत् जरी आपल्याला एकोणावीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असलं पण स्वातंत्र्याची स्वप्न पाहण्याची सुरुवात ज्यांनी करून दिली ते महान सेनापती तात्या टोपे यांचा आज जन्मदिवस आहे. आणि खेदाची बाब म्हणावी लागेल येवलेकरांसाठी की आज जी त्यांची जन्मभूमी आहे तीच उपेक्षित राहिलेली आहे. अद्याप त्यांचं जे येवल्यामध्ये स्मारक होतं आहे ते सुद्धा अद्याप अजून पूर्ण झालेलं नाही, त्याचंही काम संथगतीनं सुरू आहे. ते तर होईलच, मात्र ह्या ह्या जे जन्मस्थळ आहे साधं पालिका प्रशासनाला या ठिकाणी झाडू मारायची सुद्धा भान राहिलेलं नाही आहे किंवा पुतळा साफ करावा याची सुद्धा आठवण राहिलेली नाही आहे. समस्त येवलेकरांच्या आणि देशवासियांच्या आणि महाराष्ट्रवासियांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आमच्या एस के नाईनच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या तीव्र प्रतिक्रिया कळवा, जेणेकरून प्रशासनाला याची जाग येईल. आता हे जे वृत्त आहे एस के नाईनचं हे आम्ही सी एम ओ कार्यालयाला टॅग करणार आहोत, जेणेकरून तात्या टोपेंच्या जे जन्मभूमी आहे जी आज स्वच्छता सुद्धा करण्यात आलेली नाही, ही खेदाची बाब मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाला आता थोडी जरी लाज शिल्लक राहिलेली असेल तर ह्या बातमीनंतर का होईना हा पुतळ्याची भूमी ही जन्मस्थान स्वच्छ करून या ठिकाणी एक दहा रुपयांचा हार जरी तात्या टोपेंच्या पुतळ्याला अर्पण केला तर त्यांच्या आत्मा खरंच संतुष्ट होईल. कारण की आपण ज्या अठराशे सत्तावन्नमध्ये त्यांनी आपलं बलिदान दिलं आणि आज हे बलिदान जर केवळ एका त्यांचं स्वच्छता करण्यात आलेली नाही आहे यामुळे जर व्यर्थ जात असेल तर ही आपल्यासाठी खूप लाजेची गोष्ट आहे. आपल्या काय भावना आहेत पुन्हा एस के नाईनच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये येवलेकरांनी जरूर कळवा. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.